ओबीसी समाजाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्या असं शरद पवार यांनी म्हटल्याचा दावा केरे पाटलांनी केला होता. मात्र केरे पाटलांसोबत ओबीसीवर चर्चा झाल्यास पवारांनी इन्कार दिलाय. तर मराठा आरक्षणासाठी बैठक बोलवा अशी सूचना मुख्यमंत्र्यांना दिल्याचं सर्वपक्षीय बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवावे असं शरद पवार यांनी म्हटलंय. मात्र पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देण्याचा अधिकार हा केंद्र सरकारचा आहे.
की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही असं तुम्ही सांगितलं, यात तथ्य आहे का? त्यांनी बाहेर माध्यमांना तशी प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, ते हा विषयच मी काढलेला नाही. मी जे बोललो ते सांगितलं. ओबीसीचं देता येईल किंवा देता देता येणार नाही याची चर्चा माझ्याशी झालेली आहे. ज्या अर्थी मी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये दोघांनाही बोलवा म्हणतो, भुजबळांचं नाव नाही घेतलं तुमच्यासमोर.
साहेब, एक.